नमस्कार, आपले धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. आज दिनांक तेरा नऊ सतराच्या ठळक घडामोडी. भारतीय जनता पार्टीचे धुळे शहर अध्यक्ष यांच्या वाढदिवसानिमित्त हमाल मापाडी नगर नटराज टॉकीच्या मागे आज दिनांक तेरा नऊ सतराचे रोजी फवारणी व स्वच्छता अभियान संपूर्ण परिसरात केले. नेहरू युवा केंद्र धुळेतर्फे स्वच्छ भारत अभियानासाठी माझे योगदान या विषयावर निबंध स्पर्धा घेण्यात आली. भारतीय जनता पार्टी देवपूर पूर्व मंडळ धुळे शहर धुळे तर्फे न्हावी कॉलनी देवपूर येथे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी, संरक्षण राज्यमंत्री सुभाषजी भामरे व धुळे शहर अध्यक्ष माननीय अनुपजी अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान व फवारणी केली. बहुजन मुक्ती पार्टीतर्फे क्रांतिकारी पत्रकार गौरी लंकेश हिची हत्या केल्यामुळे एका दिवसाचे केले धरणे आंदोलन. भाजप नेत्यांच्या घरासह तीन घरफोड्या, ऐंशी फुटी रोडचे टायपिंग सेंटरही फोडले. कुंडाणेवार येथील पशुपालक व गावकऱ्यांनी वन विभागाच्या जमिनीत गायीगुरे चारण्यास परवानगी द्यावी, माननीय जिल्हाधिकाऱ्यांना दिले निवेदन. बातमी क्रमांक एक. भारतीय जनता पार्टी धुळेचे शहर धुळेचे शहर अध्यक्ष माननीय अनुपजी अग्रवाल व माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय संरक्षण मंत्री श्री सुभाषजी भामरे या सर्वांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छ भारत अभियानाचे कार्यक्रम. या वाढदिवसानिमित्त हमाल मापाडी नटराज टॉकीच्या मागे स्वच्छता अभियान व डासांसाठी फवारणी गल्लीत गल्ली जाऊन सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व सर्व कार्यकर्ते स्वच्छता अभियानाचे काम करीत होते. या स्वच्छता मोहिमेत अनुपजी अग्रवाल हे स्वच्छता करण्याचे काम करीत होते. या कॉलनीतील व आजूबाजूच्या कॉलनीतील सर्व नागरिक या अभियानात होते. श्री अनुपजी अग्रवाल, हिरामन आप्पा गवळी, भिकन आप्पा वराडे, गुंडू ऐरा, जयश्री ऐरा, सोनल शिंदे, जीवन आबा शेडगे, अम अमोल भाऊ, अनिल थोरात, युवराज पाटील, सचिन शेवलकर, अरुण दुसाने व अनेक भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
चांगलं यश मिळतंय. अजून भविष्यात काय आहे का?
आज चांगला दिवस आहे, चांगला दिवस आहे. भारतीय जनता पार्टी ही एक चांगली पार्टी आहे. त्या पार्टीकडे बघण्याचा सर्वांचा दृष्टिकोन सुद्धा चांगला आहे. म्हणून या पार्टीमध्ये सर्व चांगले लोक.
तुम्हाला विरोधी पक्ष सफाई अभियान मध्ये चांगलं यश मिळालं म्हणून म्हटलं.
तुमच्या शुभेच्छा राहिल्या तर अजून पुढेही भेटेल.
बातमी क्रमांक दोन. नेहरू युवा केंद्र धुळेच्या वतीने जिल्हास्तरीय, राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरावर निबंध आणि लघुपट स्पर्धेचे आयोजन नेहरू युवा केंद्रातच महात्मा गांधींच्या एकशे पन्नासाव्या जयंतीनिमित्त स्वच्छ भारत बनवण्यासाठी माझे योगदान या विषयावर स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेसाठी जिल्ह्यातील शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना सहभागी होण्याचे आवाहन जिल्हा युवा समन्वय अतुल निकम यांनी केले आहे. या स्पर्धेत पंधरा ते एकोणतीस वयोगटातील युवक युवतींनी स्वच्छ भारत बनवण्यासाठी योगदानामध्ये भाग घेतला होता. नेहरू युवाचे नाना पाटील, लेखाधिकारी पंकज शिंदे, अनिकेत बर्डे, नंदकिशोर चव्हाण, भटूसिंग चौधरी हे सर्वजण उपस्थित होते.
लेखालिपिक, नेहरू युवा केंद्र, भारत सरकार. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संपूर्ण देशात स्वच्छता मोहीम ऑर्गनायझेशन केलेली आहे, राबवण्यात आलेली आहे. त्याचाच मग नेहरू युवा केंद्राच्या माध्यमातून प्रत्येक जिल्हा स्तरावर स्वच्छता मिशन या विषयावर निबंध स्पर्धा आयोजित केलेली आहे आणि इथून या प्रत्येक जिल्ह्यातनं जो प्रथम येईल त्याला राज्य पातळीवर पाठवण्यात येणार आहे आणि राज्य पातळीवरनं पहिले एक दोन तीन देश पातळीवर पाठवणार आहेत आणि तसेच एक दोन मिनिटाची शॉर्ट लघु फिल्मसुद्धा तयार करून आपण प्रत्येक जिल्ह्यातनं राज्यस्तरावर पाठवणार आहेत आणि राज्यस्तरावरून देश पातळीवर पाठवणार आहे. जिल्हा स्तरावर यांचं पारितोषिक प्रथम क्रमांकाला पाचशे रुपये आहे आणि राज्यस्तरावर पाच हजार आहे आणि देश पातळीवर पंचवीस हजार रुपये पारितोषिक ठेवण्यात.
राष्ट्रीय युवा स्वयंसेवक धुळे भारत सरकारच्या नेहरू युवा केंद्राच्या वतीने दीडशे महात्मा गांधी यांच्या महात्मा गांधी यांच्या दीडशेव्या जयंतीनिमित्ताने भारत सरकारच्या वतीने स्वच्छ भारत बनविण्याचे माझे योगदान या विषयावर आज आमच्या धुळे जिल्ह्याच्या वतीने आमच्या नेहरू युवा केंद्रात निबंध स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. या निबंध स्पर्धेच्या.
बातमी क्रमांक तीन. देवपूर पूर्व मंडळ धुळे शहर धुळेतर्फे भारतीय जनता पार्टीतर्फे न्हावी कॉलनी देवपुरात माननीय पंतप्रधान मोदीजी, संरक्षण राज्यमंत्री माननीय सुभाषजी भामरे व माननीय शहर अध्यक्ष अनुपजी अग्रवाल यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान करून डास मच्छर होऊ नये यासाठी फवारणी करून संपूर्ण कॉलनी परिसरात पश्चिम देवपूर मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी संपूर्ण कॉलनीत व आजूबाजूच्या कॉलनीत अभियानाद्वारे संदेश देऊन स्वच्छतेचा कार्यक्रम राबवण्यात आला. या अभियानात संजय बोरसे, दिनेश शिंदे, प्रथमेश गांधी, त्यांचे भाऊ गांधी, सुलोचना चौधरी व इतर महिला उपस्थित होत्या.
पंतप्रधान नरेंद्रजी मोदी तसेच धुळे जिल्ह्याचे मंत्री साहेब डॉक्टर सुभाषजी भामरे व धुळ्याचे जिल्हाध्यक्ष माननीय अनुपभाई अग्रवाल यांच्या तिघांचे वाढदिवसाच्या औचित्य साधून आज देवपूर पूर्व मंडळातर्फे देवपूर परिसरात, न्हावी कॉलनी परिसरात डेंग्यू निर्मूलन डेंग्यू निर्मूलनासाठी फवारणीचा आज कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. या कार्यक्रमाला नमामी गंगेचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख संजयजी बोरसे, जिल्ह्याचे उपाध्यक्ष सुलोचना का सुलोचना काकू, तसेच जिल्ह्याचे उप उपाध्यक्ष नंदूकाका ठोंबरे, चिटणीस दिनेश शिंदे व देवपूर पूर्व मंडळातील सर्व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले.
बातमी क्रमांक चार. बहुजन मुक्ती पार्टीतर्फे दिनांक तेरा नऊ सतराचे रोजी क्रांतिकारी पत्रकार गौरी लंकेश यांची हत्या आर एस एस व संघ परिवार यांच्या नियंत्रण व निर्देशानुसार हत्या घडवण्यात आली आहे. गौरी लंकेश यांनी आपल्या वर्तमानपत्रात लिंगायत हा स्वतंत्र धर्म असून लिंगायत धर्माला मान्यता देण्यात येऊन जनगणना करण्यात यावी व लोकसंख्येच्या प्रमाणात लिंगायतांना हक्कचा हक्क अधिकार प्रदान करण्यात यावे असे वर्तमानपत्रात छापल्यामुळे त्यांची निर्घृण हत्या करण्यात आली. म्हणून एक दिवसाचे धरणे आंदोलन जिल्हाधिकारी गेटसमोर करण्यात आले. हिम्मत कोळी, भगवान माळी, आनंदा मा मारणार, गंगाराम मारनर, महेश पंचा महादेव जमदाडे असे उपस्थित
दिलीप भाईदास पाटील, मी बहुजन मुक्ती पार्टी तालुका अध्यक्ष शिरपूर आणि आमच्या बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रात आ, पत्रकार गौरी लंकेश यांचा जो लिंगायत समाजाच्या प्रसाकार प्रसारक होत्या आणि पत्रकार होत्या, एक वेगळा ठसा त्यांनी त्या भागात उमटवण्याचा प्रयत्न केला. आणि आपण पाहिलं असेल, आत्ताच लिंगायत धर्माचा जो मोर्चा निघाला त्या मोर्चाला परिपूर्ण पाठबळ असल्यामुळे तसाच मोर्चाचं पुनरुपण तिथं होणार होतं. म्हणून या मनुवादी सरकारने, या आर एस एसच्या दलाल भडव्यांनी, या सनातनी संस्थांचे च-, चमचेगिरी करणाऱ्यांनी या गौरी लंकेश यांची हत्या केली, असं आम्ही बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं जाहीर त्यांचा निषेध करतो. पुन्हा एकदा सांगतो.
होते. बातमी क्रमांक पाच. भाजप नेत्यांच्या घरासह तीन घरफोड्या व ऐंशी फुटी रोडचे टायपिंग सेंटरही फोडले. शहरात राज्य का कायद्याचे की चोरांचे असा प्रश्न सर्वसामान्य जनतेला पडला आहे. चोरट्यांनी रात्री नकाने रोडला अक्षरशः धुमाकूळ घातला. भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष उपाध्यक्षाच्या घरासह तीन घर चोरट्यांनी फोडले. तसेच ऐंशी फुटी रोडला नटराज टॉकीच्या बाजूला टायपिंग सेंटर फोडून दहा संगणक संपूर्ण चोरले. चोरट्यांनी रात्रीतून लाखोंचा ऐवज लंपास केल्याचे बोलले जात आहे. नकाने रोडवरील एस आर पी कॉलनीजवळ असलेल्या समृद्ध नगर प्लॉट नंबर पंधरा येथे जितेंद्र गुलाबराव सोनवणे हे बाहेरगावी रात्री गेले असता व घरचे नातेवाईकाकडे गेले होते. त्यावेळेस रात्री चोरी झाली. वीज नसताना कागदे पेटवून चोरी केली व भाजपाचे सचिन शेवतकर यांच्याही घरी डल्ला मारण्याचा प्रयत्न केला. सीसीटीव्हीने स्पष्ट चोर दिसत आहे.
आम आमच्याकडे रात्री लाईट गेली. लाईट गेल्यामुळे आम्ही आमच्या दिदीकडे झोपायला गेलो झोपायला गेलो त्या लाईट गेल्याचा चोरांनी फायदा घेतला आणि फायदा घेतल्यामुळे त्यांनी आमच्या घरात चोरी केली आणि चोरी केल्यानंतर त्यांनी दहा एक हजार रुपये घेऊन गेले. ते सोनं नाणं नेलं आहे आणि घरात जाळपोळ करून खूपच धुमाकूळ घातलेला आहे.
अं, किती वाजता झालं साधारण?
ते चार साडेतीन चारच्या दरम्यान झालेलं.
रोख रक्कम किती गेली आणि सोनं?
दहा हजार रुपये असतील साधारण.
आणि सोनं?
सोनं दोन तोळे.
बातमी क्रमांक सहा. कुंडाणेवार येथील पशुपालक व इतर गावकऱ्यांना माननीय जिल्हाधिकारी यांना आज दिनांक तेरा नऊ सतराला वन विभागाच्या जमिनीत गाई गुरे चोरण्याचा परवानगी मिळण्यासाठी कुंडाणेवार येथील सर्व ग्रामस्थ आले होते. या गावात मुरम व्यवसाय शेती आहे. सर्व शेतकऱ्यांकडे गाई, म्हशी, बैल असे पशुधन आहे. परंतु आज मितीस या पशुधनास गाव शिवारात चरण्यास जागा नाही. या परिस्थितीत पशु पाळणे कसे हे निवेदन देताना आबा कांबळे, शामभाऊ पाटील, जतन गिरासे, बन्सीलाल पाटील, कंवरलाल पाटील, शंकर गायकवाड, निंबा पाटील हे उपस्थित होते.
माझे नाव आबा बंडू कांबळे. आम्ही कुंडाण्याचे ग्रामस्थ असून आम्ही सर्वजण शेतकरी आहोत. शेती करणे आमचा मुख्य व्यवसाय आहे आणि शेतीला पूरक धंदा, जोडधंदा म्हणून आम्ही गाई, म्हशी, बैल अशी गुरं पाळतो. परंतु आज मितीस आमच्या गावात गुरे चारण्यासाठी अजिबात जागा नाही, पाय ठेवण्यासाठी अजिबात जागा नाही. तर त्या संदर्भात आम्ही कलेक्टर साहेबांना एक निवेदन दिलेलं आहे की आम्हाला फॉरेस्टमध्ये गुरे चारण्यास परवानगी दी द्यावी. तर त्या संदर्भात कलेक्टर साहेबांच्या निवेदनाचा विचार करतील अशी विनंती मी त्यांना केली आहे.